हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल आणि असायलाच पाहिजे. तर माझ्या Urvi_Shorts या चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनापासून मी स्वागत करते. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते आहे मॅगीची रेसिपी. आज मी मॅगी बनवते, पण पण मॅगी मी फक्त सिंपल पद्धतीने नाही बनवत. माझी मॅगी बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. तर म्हटलं चला आज आपण मॅगीचीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. तर चला तर मी दाखवते तुम्हाला मी मॅगी कशी बनवते. मॅगी तर आपल्याला लहानपणा लहान लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांना मॅगी खूप आवडते आणि मला देखील आवडते. पण मला मॅगी फक्त अशा पद्धतीनेच आवडते. मला सिंपल फक्त तो मसाला घालून मॅगी मी कधीच बनवत नाही. जेव्हा मी माझ्यासाठी बनवते, माझ्या मुलांना वगैरे तशी आवडते मुलाला, पण मला पर्सनली अशीच मॅगी आवडते. तर म्हटलं चला आज मी तुमच्यासोबत शेअर करते माझी पद्धत मॅगी बनवण्याची. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, जास्त काही न बोलता. चला तर फ्रेंड्स, पाहू शकता सर्वप्रथम आपल्याला मॅगी लागणार आहे. हे मी इथे मोठं पॅकेट घेतलेलं आहे, पण यातलं फक्त दोनच घेणार आहे. चार असतात यामध्ये, दोन पॅकेट्सच बनवणार आहे मी मॅगी यातले. त्यानंतर लागणारं साहित्य मी इथे तुम्हाला सांगते. इथे लागणार आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला गाजर, बारीक चिरलेला बटाटा आणि इथे लागणार आहे हिरवे मटार. आणि सोबतच मी इथे वापरणार आहे आलं लसूण आणि यामध्ये हिरवी मिरची आहे याचं वाटण आणि चवीनुसार मीठ. चला तर मग आता मी गॅस ऑन करते आणि पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथे मी आता सर्वप्रथम आधी गॅस ऑन करते. थोडंसं याचं मॉइश्चर गेलं की मग नंतर मी त्यामध्ये तेल घालते. तर फ्रेंड्स, इथे मी दोन पॅक दोन मॅगीचे पॅकेट्स काढून घेते पॅकेटमधलं आणि सोबतच मसाला, दोन पॅकेटचा मसाला. आता इथे तेल घालते मी कढईमध्ये. तेल घातलेलं आहे.
दोन घेतलेले आहेत, त्याच्यामुळे दोन पॅकेट्स घेते, एक पॅकेट ठेवून देते मी. हे बघा, पाहू शकता. तर फ्रेंड्स, सर्वप्रथम मी इथे घालते राई. राई माझी तडतडली की त्यामध्ये मी घालणार आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा घातले मी इथे. लगेच मी त्यामध्ये अगदी थोडंसं, जेव्हा की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे या मसाल्यामध्ये मिठाचं प्र मीठ पण असतंच, काहीही घालायची आवश्यकता नसते वेगळं. म्हणून आता जे जेव्हा की आपण इथे भाज्या घालतो आहोत सर्व, तर मी थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहे भाज्यांसाठी लागणारं. मीठ घातलेलं आहे. आता हे छान परतून घेते. सोबतच मी आता यामध्ये घालते आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट, अगदी थोडीशी. तेलामध्ये आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट छान परतून घ्यायची आहे. आता यामध्ये मी घालणार आहे टोमॅटो आणि सोबतच बाकीच्या भाज्या सुद्धा, जसे की बटाटा आणि गाजर, कारण गाजरला पण शिजायला टाइम लागतो आणि बटाट्याला सुद्धा. तर हे दोन्ही मी एकत्रच घालते. हे जे मी इथे मटार घेतलेले आहेत ते फ्रोझन मटार आहेत, त्याच्यामुळे त्याला काही शिजायला टाइम नाही लागणार. आता ह्या ज्या भाज्या आहेत त्या कच्च्या आहेत, या आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. आता झाकण ठेवून मी थोडं शिजू देणार आहे. सर्वप्रथम मी तेलामध्ये छान परतून घेते अगोदर. एकीकडे मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, गरम पाणी आपल्याला लागेल. हे बघा, असं छान मिक्स करून घेतले. आता मी यामध्ये घालते हळद. हळद घातली आहे आणि थोडासा थोडासा मसाला, आपला मॅगी मसाला तर आपण घालणारच आहोत, पण इथे मी थोडासा आपला घरचा मसाला सुद्धा घातलेला आहे, अगदी थोडा. छान आता मिक्स करून घेते.
हे पहा फ्रेंड्स, इथे छान मिक्स करून घेते मी. थोडंसं वाफेवर शिजू देणार आहे मी, त्यासाठी मी इथे ठेवते झाकण. पाच मिनिटासाठी मध्य आचेवर शिजू देणार आहे मी हे. फ्रेंड्स, आता इथे पाच मिनिटं झालेली आहे, मी खोलून पाहते. फ्रेंड्स, पाहू शकता इथे आपला बटाटा, गाजर वगैरे शिजलेला आहे, सर्व छान सॉफ्ट झालेलं आहे. आता यामध्ये मी घालणार आहे हिरवे मटार फ्रोझन. तुमच्याकडे ताजा ताजे असतील मटार तर ते सुद्धा घालू शकता. मी छान मिक्स करून घेते आता मी. तर फ्रेंड्स, आता यामध्ये मी घालते गरम पाणी. यामध्ये मी आता घालणार आहे फ्रेंड्स गरम पाणी. गरम पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये मी आता घालते मॅगी. थोडंसं लागेल इतपत पाणी घालायचं आपल्याला, कारण दोन पॅकेट्स घेतलेत ना मी. आता यामध्ये मी घालते आपला मसाला, मॅगी मसाला, ज्यामुळे आपल्या मॅगीला चव येते. तर आता हा मेन इन्ग्रेडियंट मी आता यामध्ये घालते. तिथे दोन्ही पाकिट मी ते घातलेले आहेत मॅगीचे. दोन्ही मसाल्यांचे पॅकेट्स मी घातलेले आहेत. आता हे छान मिक्स करून घेते. वाव, आत्ताच इतकी कलरफुल मॅगी दिसते ना, वाव.
आता मी यावर झाकण ठेवणार आहे थोड्या वेळासाठी, पाच मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे, म्हणजे आपली मॅगी पण लवकर शिजेल आणि हे जे काही मी हिरवे मटर घातलेले आहेत ते पण शिजतील. थोडा वेळ झाकण ठेवते आणि मग पाच मिनिटांनी आपण खोलून पाहूया. तर फ्रेंड्स, जवळजवळ चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. आता मी हे झाकण खोलून पाहते. वाव, आपली मॅगी शिजलेली आहे, खूप यम्मी दिसते ना. आता यावरती मी कोथिंबीर घालते वरून, पुन्हा एकदा मिक्स करून घेते. हे बघा, पाहू शकता माझी मॅगी तयार आहे. आता मी गॅस ऑफ करते आणि प्लेटमध्ये सर्व करते. हे पहा फ्रेंड्स, पाहू शकता इथे आपली गरमागरम मॅगी तयार आहे. इतकी छान कलरफुल आणि टेस्टी दिसते आणि ही तितकीच टेस्टी लागते. ओके, तुम्ही नक्की करून पहा. चला तर मग आता मी प्लेटमध्ये सर्व करते. तर फ्रेंड्स, इथे मी प्लेटमध्ये काढून घेते मॅगी. कसली यमी दिसते. वाव फ्रेंड्स, आता मी एक अजून एक काम करणार आहे, ते म्हणजे ते मी तुम्हाला सांगितलं नव्हतं सिक्रेट. आता तुम्ही पहा मी काय करते. वरून घालणार आहे मस्त असं चीज. चीज ऑप्शनल आहे बरं का, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नका घालू, कारण आपण इतक्या व्हेजेस घातल्या आहेत ना की तसं पण आपली मॅगी टेस्टीच लागणार आहे. तर हे बघा, पाहू शकता आपली मॅगी तयार आहे खाण्यासाठी. फ्रेंड, कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची मॅगीची रेसिपी? मी अशा पद्धतीनेच मॅगी बनवत असते घरी आणि मला अशीच मॅगी आवडते. तर मग मला नक्की सांगा कमेंटमध्ये तुम्हाला माझी आजची ही मॅगीची रेसिपी कशी वाटली, नक्की सांगा आणि नक्की ट्राय करा. खरंच सांगते, खूप छान लागते, खूप छान लागते. एकदा खाल तर खातच राहाल. तर चला मग भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंतसाठी बाय बाय. काळजी घ्या सगळ्यांनी आपापली. बाय. आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. जसं तुम्ही माझ्या शॉर्ट्स व्हिडिओजला सपोर्ट करत आला आहात तसंच माझ्या लॉंग व्हिडिओजलाही सपोर्ट करा. मी आता नवीन नवीन व्हिडिओ आणत राहीन तुमच्यासाठी. मी आता एन्जॉय करते मस्त गरमागरम मॅगी. चला तर मग बाय.